नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो आहे. <clears throat> चला तर आज आपण पाहूया वनविभाग अंतर्गत भरती 2024. नोकरीचे ठिकाण आहे नागपूर. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहे. जाहिराती संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. तर वन विभागातर्फे भरती 2024, पात्रता आहे फक्त 10वी पास ते पदवीधरपर्यंत. ठीक आहे, सविस्तर माहिती आपण या भागात पाहणार आहोत. तर बघा, वन विभागाअंतर्गत पद भरण्यात येणार आहेत. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता तसेच शारीरिक पात्रता काय असणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र वन विभाग अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्प यामध्ये विविध पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरती प्रक्रियेमध्ये 10वी पास ते पदवीधर तसेच ITI उत्तीर्णसाठी ही पदवी काढण्यात आलेली आहे. पदसंख्या आहे, पदांच्या सविस्तर माहिती ही जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. जाहिरात आपण खाली दिलेली आहे, ते आपण वाचणारच आहोत. पदाचे नाव आहे, खाली दिलेल्या PDFमध्ये सविस्तर माहिती पाहायची आहे. भरती विभाग आहे महाराष्ट्र वन विभाग आणि मासिक वेतन आहे 13,000 ते 30,000 इतके पेमेंट राहणार आहे. अधिकृत जाहिरात संपूर्ण माहिती ही तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता 10वी पास ते पदवीधर अर्ज करू शकतात. इथे तुम्हाला क्लिक करून जाहिरात पाहायची आहे. त्यानंतर समोर बघूया, वयोमर्यादा पण तुम्हाला त्या अर्जामध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. एकूण पदे 11 पदांसाठी ही पदभरती आहे. मुलाखतीची तारीख आहे 13 डिसेंबर 2024. मुलाखतीचा पत्ता आहे हरिसिंग वन विभाग नागपूर येथे मुलाखत घेण्यात येणार आहे. चला तर सविस्तर माहिती आपण या जाहिरातीमध्ये पाहणार आहोत.
बघा, ही जाहिरात आहे, जाहिरात तुम्हाला दिसत असेल. थोडं ब्राईटनेस करतोय. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आहे कार्यकारी संचालक पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान नागपूर यांच्या कार्यालयाद्वारे. विषय आहे पेंच व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नागपूर महाराष्ट्र पदभरती कंत्राटी पद्धतीवर मुलाखतीची दिनांक व वेळ याबाबतची माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. तर याच्यामध्ये सांगितलं आहे, उपरोक्त संदर्भीय पत्रांद्वारे पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान नागपूर पदभरती कंत्राटी पद्धतीवर बाबत जाहिरात ही स्थानिक वृत्तपत्रामध्ये दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी प्रकाशित झालेली आहे. म्हणजे वृत्तपत्रामध्ये सुद्धा याची जाहिरात टाकण्यात आलेली आहे 5 तारखेला. या अनुषंगाने पेंच व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नागपूर पदभरती कंत्राटी पद्धतीवर मधील पदांची मुलाखतीची वेळ व तारीख प्रकाशित करण्याकरिता या सोबत पाठवण्यात येत आहे. तरी सदरहू माहिती त्वरित प्रकाशित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, संकेतस्थळावर आपल्याला पाहता येईल. त्यानंतर बघा मित्रांनो, जाहिरात दिलेल्या पदांची पदसंख्या व मानधन, मुलाखतीचे वेळापत्रक इथे दिलेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये 1 ते 9 तुम्हाला पदांचे नाव दिलेले आहे. याच्यामध्ये आहे पहिला आहे वेटरनरी ऑफिसर, दुसरा आहे GIS expert, तिसरा आहे डाटा ॲनालिस्ट, चौथा आहे GRF, पाचवा आहे सिनियर डाटा एंट्री ऑपरेटर, सहावा आहे बायोलॉजिस्ट, सातवा आहे सोलर टेक्निशियन, आठवा आहे इको टुरिझम कॉर्डिनेटर आणि नववा आहे वॉटर प्रोजेक्ट हेल्पर. ठीक आहे, यांच्या मानधन अशा पद्धतीने आहे. जसं वेटरनरी आहे त्यांना 60,000 प्लस TA 10,000, त्याच्यानंतर GIS expert त्यांना 30,000, त्यानंतर डाटा ॲनालिस्ट त्यांना आहे 25,000, GRF कनिष्ठ संशोधन सहाय्यक त्यांना 25,000, सिनियर डाटा एंट्री ऑपरेटर त्यांना 21,000, त्यानंतर बायोलॉजिस्ट त्यांना 35,000 प्लस TA 5,000. Solar technician, सौर ऊर्जा तांत्रिक, त्यांना 20,000. त्यानंतर इको टुरिझम कॉर्डिनेटर त्यांना 25,000 प्लस TA 5,000. Water project helper त्यांना 13,000 रुपये मानधन. टीप दिलेली आहे. वैयक्तिक मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना कोणताही भत्ता, TA DA लागू राहणार नाही. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता येताना परिपूर्ण बायोडाटा, रिझ्यूम व अर्ज ॲप्लिकेशन्स तसेच वरीलप्रमाणे दर्शवलेल्या शैक्षणिक व अतिरिक्त पात्रता बाबतचे दस्तावेज, प्रमाणपत्र खालील दिलेल्या तक्त्यात नमूद पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित राहायचे आहे. पदाचे नाव आहेत, प्रत्यक्ष मुलाखतीचे ठिकाण आहे, दिनांक आहे आणि कागदपत्र मुलाखतीची वेळ दिलेली आहे. तर याच्यामध्ये वेटरनरी ऑफिसरसाठी veterinary officer, GIS data entry, JRF, senior data entry operator आणि biologist, solar technician, eco tourism आणि वॉटर प्रोजेक्ट हेल्पर यांच्या सर्व पदांसाठी प्रत्यक्ष मुलाखतीचे ठिकाण आहे हरिसिंग वन सभागृह, सेमिनरी हिल्स, नागपूर आणि दिनांक आहे मुलाखतीची 13 डिसेंबर 2024. आणि कागदपत्र तपासणीसाठी तुम्हाला या या वेळेस यायचं आहे. जसं वेटरनरी ऑफिसर यांचे कागदपत्राची वेळ आहे सकाळी 10:30 वाजता आणि त्यांची मुलाखतीची वेळ आहे 11 वाजता. त्यानंतर GIS expert यांचे कागदपत्राची तपासणी आहे 11 वाजता आणि मुलाखतीची वेळ आहे 11:30 वाजता. त्यानंतर डाटा ॲनालिस्ट यांचे आहे सकाळी 11:30 वाजता कागदपत्राची तपासणी आणि मुलाखतीची वेळ आहे 12 वाजता. त्यानंतर JRF कनिष्ठ संशोधक सहाय्यक यांच्या आहे दुपारी 12 वाजता कागदपत्राची वेळ आहे आणि दुपारी 12:30 वाजता मुलाखतीची वेळ आहे. त्यानंतर सिनियर डाटा एंट्री ऑपरेटर यांची आहे कागदपत्राची वेळ आहे 12:30 वाजता आणि मुलाखतीची वेळ आहे 1 वाजता. त्यानंतर बायोलॉजिस्ट यांची दुपारी 2 वाजता कागदपत्राची वेळ आहे. त्यानंतर मुलाखतीची वेळ आहे 2:30 वाजता. त्यानंतर सोलर टेक्निशियन यांची कागदपत्राची तपासणीची वेळ आहे 2:30 वाजता आणि मुलाखतीची वेळ आहे दुपारी 3 वाजता. त्यानंतर इको टुरिझम कॉर्डिनेटर यांची कागदपत्र तपासणीची वेळ आहे दुपारी 3:30 वाजता आणि मुलाखतीची वेळ आहे 4 वाजता. त्यानंतर वॉटर प्रोजेक्ट हेल्पर, जल प्रकल्प मदतनीस यांची कागदपत्र तपासणीची वेळ आहे 4 वाजता आणि मुलाखतीची वेळ आहे दुपारी 4:30 वाजता. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर जाहिरात दिलेल्या पदांची शैक्षणिक अर्हता आणि पात्रता याच्यामध्ये काय आहे याच्या संदर्भात यामध्ये माहिती दिलेली आहे. जसं पहिलं आहे वेटरनरी ऑफिसर, यांचे मानधन 60,000 प्लस 10,000 TA DA. ठीक आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे स्नातकोत्तरमध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातून 60% गुणासह पदव्युत्तर पदवी, वन्यजीव विषयासह पदव्युत्तर पदवी, MVSc ला प्राधान्य देण्यात येणार आहे. अतिरिक्त पात्रता समजा त्यांची असेल वन्यजीव उपचार व हाताळण्याचा अनुभव, वैद्यकीय शास्त्रांच्या क्षेत्रातील कमीत कमी 3 वर्षाचा व्यावहारिक अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा आहे GIS expert, याच्यासाठी पद एकच आहे आणि मानधन आहे त्यांना 30,000. प्रधान मुख्य वनरक्षक, महाराष्ट्र राज्य, नागपूर, याच्यामध्ये आहे शैक्षणिक अर्हता आहे MSc. MSc हा जिओ इन्फॉर्मॅटिक किंवा एन्व्हायरमेंटल सायन्स जिओलॉजी किंवा BE BTech computer science with diploma in geo informatics. त्यानंतर अतिरिक्त पात्रता GIS, त्यानंतर विशेष कौशल्य आवश्यक जिओमीडिया, एरडास, इमॅजिर्स, ArcGIS, QGIS, grass पदव्युत्तर पदविका आणि GIS पदविका. त्यानंतर तिसरा आहे डाटा ॲनालिस्ट, याच्यामध्ये एकूण एक पद, मानधन आहे 25,000. प्रधान मुख्य वन संरक्षक, वन्यजीव, नागपूर, याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता MSc in geology or geophysics किंवा BE किंवा BTech in computer science.
त्यानंतर बघा मित्रांनो, चौथा आहे GRF कनिष्ठ संशोधक सहाय्यक. याच्यामध्ये एकूण 2 पदे आहेत आणि मानधन यांचे 25,000 रुपये आणि मुख्यालय यांचं प्रधान मुख्य वनसंरक्षक, ओके, नागपूर. याच्यामध्ये आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे यांची वन्यजीव विज्ञान, प्राणीशास्त्र, त्यानंतर वनस्पतीशास्त्र, पर्यावरणशास्त्र, वन्यजीव विज्ञान मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदव्युत्तर किमान 60% गुणासह. ठीक आहे. त्यानंतर अतिरिक्त पात्रता वन्यजीव क्षेत्रात किमान 1 वर्षाचा अनुभव, वन्यप्राणी संनियंत्रण कामाचा अनुभव, व्याघ्र संनियंत्रण कामाचा अनुभव असलेल्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर पाचवा आहे सिनियर डाटा एंट्री ऑपरेटर. याच्यामध्ये एक पद आहे आणि यांच्या मानधन आहे 21,000 रुपये. ठीक आहे. प्रधान मुख्य वनसंरक्षण नागपूर. याच्यामध्ये आहे शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतील पदवीधर, तसेच MSCIT परीक्षेचे उत्तीर्ण, टंकलेखक, वेग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी 40 शब्द प्रति मिनिट. त्यानंतर अतिरिक्त पात्रता यांना पाहिजे वन विभागात कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव, तसेच मूलभूत संगणक ऑपरेटिंग सिस्टीमचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इंटरनेट आणि ईमेलवरही काम करता आले पाहिजे. तसेच MS Office, MS Word, MS Excel व पॉवर पॉईंट इत्यादीचे चांगले ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहावं आहे बायोलॉजिस्ट. याच्यामध्ये एकूण 2 पोस्ट आहे, 35,000 रुपये मानधन आहे. त्यानंतर 5,000 प्रति महिना प्रवास भत्तासुद्धा त्यांना देण्यात येणार आहे. यांचा जो मुख्यालय राहील हा राहील नागलवाडी वनपरिक्षेत्र. त्याच्यानंतर आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे वन्यजीव विज्ञान, प्राणीशास्त्र, वानिकी, वनस्पतीशास्त्र, पर्यावरणशास्त्र किंवा तत्सम पदव्युत्तर किमान 60% गुणांसह उत्तीर्ण. त्यानंतर अतिरिक्त पात्रता यांची आवश्यक आहे वन्यजीव क्षेत्रात कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. व्याघ्र संनियंत्रण कामाचा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. नंबर 7 आहे सोलर टेक्निशियन, सौर ऊर्जा तांत्रिक, एक पद आहे, 20,000 रुपये पेमेंट आहे आणि त्यांच्या मुख्यालय राहणार आहे सिल्लारी पेंच व्याघ्र प्रकल्प. यांच्या शैक्षणिक अर्हता आहे 10वी पास, इलेक्ट्रिक विषयात ITI 60% गुणांसह उत्तीर्ण असावा. डिप्लोमा धारकांस प्रथम प्राधान्य देण्यात येणार. त्यानंतर आहे अतिरिक्त पात्रता आहे सोलर तांत्रिक कामाच्या 1 वर्षाच्या कमीत कमी अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर आठवा आहे इको टुरिझम निसर्गानुभव प्रकल्पाकरिता एक पद आहे, 25,000 रुपये मानधन आणि 5,000 रुपये प्रति महिना प्रवास भत्ता. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर. कोणत्याही शाखेतील पदवीधर, हॉस्पिटॅलिटी आणि हॉटेल मॅनेजमेंट, पर्यटन व्यवस्थापन यात पदविका तसेच MSW धारकास प्रथम प्राधान्य देण्यात येणार. त्यानंतर अतिरिक्त पात्रता आहे मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये चांगले संवाद कौशल्य असणे आवश्यक आहे. त्यानंतर नववा आहे वॉटर प्रोजेक्ट हेल्पर, एकूण एक पद आहे, 13,000 रुपये यांचं मानधन आहे आणि मुख्यालय आहे सिल्लारी पेंच व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर शैक्षणिक अर्हता लागणार आहे 10वी पास, पर्यावरणपूरक प्रकल्पाचा अनुभव असणे आवश्यक आहे. कामाचा अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर अतिरिक्त पात्रता आहे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत लिहिता वाचता यावे, स्थानिक रहिवासी असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. ठीक आहे, इत्यादी गोष्टी तुमच्या माहितीसाठी आहे मित्रांनो. त्यानंतर काही महत्त्वाचे टिप्स दिलेले आहेत ते आपण पाहूया. पहिलं आहे या पदाकरिता मराठीचे पुरेसे ज्ञान वाचन, लिहिणे, बोलण्यात आवश्यक आहे. त्यानंतर आहे निवड झालेल्या उमेदवारास वरील तक्त्यात दर्शविलेल्या मुख्यालय ठिकाणी कामे करावे लागेल. त्याच्यानंतर आहे पेंच व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नागपूर पदभरती कंत्राटी पद्धतीवर मधील पदाकरिता बायोडाटा, रिझ्यूम व अर्ज ॲप्लिकेशन्स तसेच वरीलप्रमाणे दर्शविलेल्या शैक्षणिक व अतिरिक्त पात्रता बाबतचे मूळ दस्तावेज मुलाखतीच्या वेळेस दाखवणे गरजेचे आहे. त्यानंतर आहे चौथा आहे उमेदवार हा कोणत्याही इतर शासकीय, निमशासकीय, अशासकीय संस्था किंवा संघटना याचा पदाधिकारी असता कामा नये. त्यानंतर आहे सदर पदे ही पूर्णवेळ असल्याने या काळात उमेदवाराला इतरत्र काम प्रॅक्टिस करता येणार नाही. त्यानंतर आहे नियुक्ती झालेल्या कंत्राटी पदास 24 तास सेवेकरिता तत्पर राहणे बंधनकारक राहील. 24 तास तुम्हाला काम द्यावं लागेल. वनसंरक्षण तथा क्षेत्र संचालक पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर यांच्या आदेशाने पेंच व्याघ्र प्रकल्प कार्यक्षेत्रात कोणत्याही ठिकाणी कार्य करावे लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर आहे प्रवास भत्ता मिळविताना नियुक्त झालेल्या उमेदवारांनी महिन्याच्या 5 तारखेच्या आत मासिक दैनंदिनी ही वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडून पडताळणी व त्यांची स्वाक्षरी घेऊन मासिक दैनंदिनी या कार्यालयास सादर करावी. तदनंतर प्रवास भत्ता ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यामुळे 5 तारखेच्या आत मासिक दैनंदिनी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे आठवा आहे, नियुक्त प्राधिकारी समितीने घेतलेला निर्णय अंतिम राहील याची कृपया उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.